Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे OPD case paper free. 400 रुपयात सोनोग्राफी आणि 100 रुपयात एक्सरे. लॅब तपासणीवर 50% आणि औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी 9090919196 आणि 7304755655. बीड जिल्ह्यातील शिरूर कासारे येथील झापेवाडी वन विभागानं खोक्या उर्फ सतीश भोसले याच्या घरावर केलेली कारवाई चुकीची असून हे कुटुंब 35 वर्षांपासून या गावच्या गट नंबर 51 मध्ये राहत आहे. गेली 35 वर्षांपासून वन विभागानं त्यांना कुठलीही नोटीस दिलेली नाही. मात्र सतीश भोसलेवर कारवाई झाल्यामुळे तातडीनं वेगवेगळ्या पद्धतीनं गुन्हे दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. आदिवासी पारधी समाज संघटना सतीश भोसलेचं समर्थन करत नाही. तो गुन्हेगार आहे किंवा नाही हे न्यायालय ठरवेल. मात्र भोसले याचं घर जेसीबीच्या साह्यानं संपूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलंय. त्यामुळे या घटनेतील दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करून त्या कुटुंबाचं पुनर्वसन करून देण्याची मागणी आदिवासी पारधी समाज संघटनेच्या वतीनं उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना निवेदन देऊन केली गेली आहे. हे निवेदन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र काळे यांच्या नेतृत्वाखाली दिलं गेलं.
आज आम्ही अहिल्यानगर येथे आदिवासी पारधी समाज संघटनेच्या वतीनं राज्याच्या प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही निवेदन देण्याचा कार्यक्रम केलेला आहे. जे बीड जिल्ह्यामध्ये सतीश भोसले यांच्या कुटुंबावर जे काही आघात झालेला आहे, त्यांनी जे काही घरं मोडलेले आहेत, त्या घरं मोडणाऱ्यांच्या बेकायदेशीररित्या जे काही वागणूक दिलेली आहे त्यांच्यावरती इकडे कारवाई करावी, त्याची CID चौकशी व्हावी. सतीश भोसले हा किती चोर आहे किंवा काय आहे त्याच्याशी आम्हाला काही कुठलाही विचार नाही आहे, परंतु ते न्यायालय ठरवणार आहे काय ते गुन्हेगार आहे की अप्रवृत्तीचा आहे, त्याच्यावरती तो निर्णय वेगळा होईल. परंतु त्याच्या कुटुंबियावर आज जी उघड्यावर येण्याची ऊन वारा पाऊस अशा तळपत्या उन्हामध्ये त्यांना आज उघड्यावरती त्यांचा संसार परपंच उघड्यावर आणलेला आहे. आमची एकच संघटनेची मागणी आहे की त्यांची या सर्व 35-50 वर्षापासून जे काही आदिवासी पारधी कुटुंब तिथे राहत होते ते जंगल वन जमिनीवरती, तर वन हक्क कायदा 2005चा सांगतो की घराखाली जागा नावावर करणे, त्यांना वैतीसाठी जमीन देणे, हे जर कायद्यात तरतूद असेल तर 35 वर्षापासून राहणाऱ्या व्यक्तीच्या आतापर्यंत का कारवाई केली नाही? म्हणून आम्ही या संदर्भामध्ये एक कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आहे. महाराष्ट्र शासनापर्यंत आम्ही कळवत आहोत की त्यांच्या प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही आहोत, आम्हाला गुन्हेगाराच्या आम्ही पाठीशी घालणार नाहीत, परंतु आम्हाला जे काही न्याय आहे ते समाजाला जात म्हणून प्रत्येक जी भयभीत समाज झालेला आहे, वन हक्कावर आजपर्यंत अनेक लोक वस्ती करून राहत आहेत, जमीन कसत आहेत, त्यांना पण अशाच पद्धतीची वागणूक मिळणार आहे का, हा एक प्रश्न आमच्या पुढे निर्माण झालेला आहे. म्हणून आमच्या समाजाला पारधी कुटुंबांना न्याय मिळावा हा उद्देशाने आम्ही सर्व कार्यकर्ते लोक प्रत्येक जिल्ह्यावाईज निवेदन देत आहोत. संघटना त्यांच्या बरोबर आहे आणि आम्हाला फक्त गुन्हेगाराच्या पाठीशी आम्ही नसून आम्हाला फक्त या प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही लोक आहोत. आमची संघटना त्याच्या विरोधात आहे, परंतु त्याच्या कुटुंबावर जो काही आज अन्याय झालेला आहे त्याला न्याय चांगल्या प्रकारे मिळावा या उद्देशाने आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे. SP यांना निवेदन दिले की आमच्या भावना, समाजाच्या भावना शासनापर्यंत कळवण्यात यावे.
यावेळी अजित भोसले, अविनाश काळे, चंद्रकांत काळे, भाऊ पवार, समाधान काळे, राम पवार, रामसिंग भोसले, नवनाथ भोसले, बाबूसिंग पवार यांसह समाज बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.